अलीकडेच mirkarwada बंदरात सोमवारी भल्या पहाटे अनधिकृत बांधकामावर matsya vyavsay विभागाचा हातोडा पडला. पोलिसांच्या बंदोबस्तात कारवाईला सुरुवात झाली आणि atikraman काढण्यात आलं. व्यापारासाठी महत्त्वाच्या असलेल्या mirkarwada बंदराला मागील अनेक वर्षांपासून अतिक्रमणानं व्यापून टाकलं होतं. यामुळे या बंदराचं विस्तारीकरण रखडलं होतं. पण राज्याचे matsya vyavsay आणि बंदर विकास मंत्री nitesh rane यांनी त्यांच्या पहिल्याच ratnagiri दौऱ्यामध्ये या mirkarwada बंदरातील atikraman हटवण्याचे आदेश दिले होते. कारवाई झाली आणि एका दिवसातच mirkarwada बंदराचा चेहरा मोहराच बदलला. हे संपूर्ण प्रकरण काय सांगतो, यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. ratnagiriसह कोकण किनारपट्टीवरील व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचं आणि आकाराने सर्वात मोठं मच्छीमारी बंदर आहे. हे बंदर 25 एकरच्या परिसरात असल्याचं दिसतंय. पण mirkarwada बंदराला मागील अनेक वर्षांपासून अतिक्रमणानं व्यापून टाकलं होतं. बंदरावर किरकोळ आणि घाऊक मच्छी विक्री करणारे यांच्यात मच्छी विकण्याच्या जागेवरनं वाद आहे. दरम्यान किरकोळ विक्रेत्यांना बांधून दिलेल्या शेडमधून मच्छी विक्री होत नसल्यानं वाद सुरू होता. शिवाय इथल्या matsya vyavsay हा धोक्यात आला होता, कारण इथलं atikraman, अस्वच्छता, प्रदूषण याचा कुठेतरी परिणाम हा इथल्या पर्यावरणावर होत होता. परिणामी आसपासच्या समुद्री भागातील मासळीचं प्रमाण कमी झालेलं. मत्स्योत्पादनावर होणाऱ्या परिणामामुळे बंदरावरून होणारी मच्छीची उलाढाल घटली. mirkarwada या बंदरामध्ये 500हून अधिक मच्छीमारी नौका उभी करण्याची क्षमता आहे. mirkarwada आणि तालुक्याच्या विविध भागातून आलेल्या नौका वगळता जिल्ह्यातील अन्य मच्छीमारही समुद्रात पकडून आणलेली मासळी इथं उतरवतात. कोकण किनारपट्टीवरील सुरक्षित आणि मच्छीमारांना व्यवस्था असलेलं mirkarwada बंदर आहे. इथे दरही चांगला मिळत असल्यानं मच्छीमार इकडे वळतात. काही परराज्यातील नौकांकडूनही मासळी उतरवली जाते. काही कोटींची उलाढाल बंदरावरून होते. मागच्या 15 वर्षात 2010 ते 11 साली mirkarwada बंदरात सगळ्यात जास्त म्हणजे 51,000 मेट्रिक टन उत्पादन मिळालं होतं. यानंतर आतापर्यंत एवढं उत्पादन झालं नव्हतं. गेल्या 9 वर्षात 41,000 मेट्रिक टनापर्यंतचं उत्पादन झालं होतं. गेल्या 4 वर्षात पुन्हा याला उतरण लागली आहे. या पार्श्वभूमीवर matsya vyavsay आणि बंदर विकास मंत्री nitesh rane यांनी त्यांच्या पहिल्याच ratnagiri दौऱ्यात मत्स्य उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीनं तसंच इथलं अनधिकृत बांधकाम होण्याच्या दृष्टीनं बुलडोझर कारवाईचा निर्णय घेतला. तसे आदेशही देण्यात आले. 23 जानेवारीपर्यंत स्वतःहून बांधकाम हटवा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं. पण काही अंशी atikraman हटवण्यात आलं आणि त्यानंतर मत्स्य विभागाचे अधिकारी आणि पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली. याच कारवाईमुळे आणखीन एक वास्तव समोर आलं, ते म्हणजे या ठिकाणी या बंदराच्या आसपास छोट्या मोठ्या झोपड्या, पक्की बांधकामं मिळेल त्या जागेत उभारली होती. या टीव्ही, एसी लावून सुसज्ज खोल्याही उभारल्या होत्या. जागा matsya vyavsay विभागाची असूनही भाडे मात्र दुसरेच घेत होते. यातून या विभागाला काही उत्पन्न मिळत नव्हतं. शिवाय या सगळ्यांमुळे या बंदराचं विस्तारीकरण रखडलं होतं. matsya vyavsay विभागाच्या सुमारे 11 हेक्टर जागेमध्ये 319 बांधकामं अनधिकृत ठरवण्यात आली.
आणि पूर्वसूचना देऊन 27 जानेवारी रोजी पहाटेपासून सुरू असलेल्या या कारवाईत सगळेच्या सगळे बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले. पहिल्या दिवशी बांधकाम जमीनदोस्त करण्यात आल्यानंतर दुसऱ्या दिवशी जमा झालेला राडारोडा हटवण्याचं काम करण्यात आलंय. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आला होता. 15 ते 20 वर्षांपूर्वी अशी इथं कारवाई झाली होती, पण त्यानंतर गेली 15 वर्षांहून अधिक काळ या ठिकाणी कुठलीही कारवाई होत नव्हती. त्यामुळे दाटीवाटीनं बांधलेली बांधकामं, अस्वच्छता यामुळे या परिसराला बकाल रूप प्राप्त झालं होतं. यामुळेच mirkarwada विकासाचा दुसरा टप्पाही निधी अभावी रखडला होता. यामुळे सातत्यानं या भागात अनधिकृत बांधकामं वाढत होती. राज्याचे मत्स्य आणि बंदर विभागाचे मंत्रिपद स्वीकारल्यानंतर ratnagiri त आल्यानंतर nitesh rane यांनी मत्स्य विभागाची बैठक घेत ही बांधकामं तोडण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर जवळपास 319 बांधकामांना मत्स्य विभागाने नोटीस दिली होती. ही बांधकामं हटवू नयेत यासाठी मच्छीमारांकडून प्रयत्नही झाला होता. पण बंदराच्या विकासासाठी बांधकामं हटवणं महत्त्वाचं असल्याचं अधिकाऱ्यांसह जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनीही समजावणं उपयोगी ठरलं. यानंतर काही मच्छीमारांनी स्वतःहून बांधकामं हटवली होती, तर काही पक्की बांधकामं पोकलेन बुलडोझरने हटवण्यात आली. सगळं atikraman हटवण्यात आलं तेव्हा mirkarwada परिसरामध्ये संपूर्ण रूप पालटून गेलं होतं. राज्याचे matsya vyavsay आणि बंदरे विभाग मंत्री nitesh rane यांच्या या धडक कारवाईचं ratnagiri शहर आणि परिसरासह संपूर्ण राज्यातून कौतुक होत आहे. तर स्थानिक रत्नागिरीकरांनीही या कारवाईचं स्वागत केलंय. अनेक दशकांपासून mirkarwada हे बंदर अनधिकृत बांधकामाच्या विळख्यात अडकलं होतं. त्याला पुन्हा बंदर हे रूप प्राप्त होईल असा विश्वास सुद्धा रत्नागिरीकरांना वाटत नव्हता. पण matsya vyavsay आणि बंदरे विकास मंत्रिपदावर nitesh rane हे आल्यापासून त्यांनी केलेल्या बुलडोझर कारवाईमुळे हे शक्य झालं असंही म्हटलं जातंय. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.